ट्रॅक्टर व ॲटोच्या अपघातात एक जण ठार, महिला जखमी. मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावर घडली घटना. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावर कमळणी कमळखेड फाट्यानजीक 7 फेब्रुवारीच्या सायंकाळी 7:30 वाजता ट्रॅक्टरने ॲटोला धडक दिल्याने एक जण ठार झाला आणि एक महिला जखमी झाली. ही घटना ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. भातुकली तालुक्यातील गणोरी गावातील गोपाल पाचरे वयवर्ष 45 व त्यांच्या पत्नी छायाताई पाचरे वयवर्ष 35 हे autorickshaw क्रमांक MH 27 AB 4375 या वाहनाने बार्शी टाकळी तालुक्यातील दोनद खुर्द येथून आसरामातेचे दर्शन घेऊन परत गणोरी या गावी जात होते. या प्रवासात समोरून येणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 27 L 8535ने ॲटोला धडक दिल्याने उजव्या बाजूला बसलेल्या गोपाल पाचरे यांना डोक्यात मार लागला व ते ट्रॅक्टरच्या मागील चाकाखाली पडल्याने ते घटनास्थळी ठार झाले. छायाबाई पाचरे यांना हाताला मार लागल्याने त्यांना लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक चंदन वानखेडे, सहाय्यक उपनिरीक्षक दीपक कानडे आणि अंमलदार ज्ञानेश्वर रडके हे घटनास्थळी पोहोचून पंचनामा करीत अपघातग्रस्त दोघीही वाहने पोलीस स्टेशनच्या आवारात आणली. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की ट्रॅक्टर चालकाने निष्काळजी व भरधाव वेगाने वाहन चालवल्याने हा अपघात घडला. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला चालकाविरोधात BNS कलम 281, 106(2), मोटार वाहन कायदा 184नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेतील स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त झाला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास वेगाने पूर्ण करून दोषी व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे, असे नागरिक म्हणत आहेत. या घटनेने वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता पुन्हा एकदा प्रत्येकाला जाणवली आहे. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.